नांदेड लोकसभा मतदारसंघामध्ये आज घडीला 23 उमेदवार निवडणुकीच्या रिंगणात आहेत. मात्र भाजपा महायुतीचे उमेदवार विद्यमान खासदार प्रताप पाटील चिखलीकर विरुद्ध काँग्रेस महाविकास आघाडीचे उमेदवार माजी आमदार वसंतराव चव्हाण या दोघांमध्ये जोरदार रस्सीखेच सुरू असल्याचं दिसून येत आहे. या निवडणुकीच्या अनुषंगाने आमचे प्रतिनिधी गंगाधर गंगासागरे यांनी तालुक्यातील काही सर्वसामान्य नागरिकांच्या प्रतिक्रिया जाणून घेतल्यात. पाहुयात.
हवा चालू आहे आता, कोणतं गाव आहे आपलं?
आपले बंजारवाडी, तालुका नायगाव.
काय मतदान कोणाला होईल वाटतं तुम्हाला, भाजपला काँग्रेसला?
तो दोन्हीची चर्चा चालू आहे.
कोण होईल खासदार, प्रताप पाटील चिखलीकर का वसंतराव चव्हाण?
तर बघा, ते शेवटच्या दिवशी एक दोन दिवसात कळेल बघा. आता सध्या भाजप बी म्हणतात तर काँग्रेस बी म्हणतात. या एक दोन दिवसानंतर आम्हाला ते सगळं कळते, मग आम्ही तुम्हाला सांगू.
सध्याचं पोझिशन काय आहे?
सध्या भाजप.
बडवेवाड, राहणार कोपरा, तालुका नायगाव, जिल्हा नांदेड इथला रहिवासी असून आजपर्यंतच्या कालावधीमध्ये मोदी सरकारने GST शेतमालावर आणि हर एक मालावर त्यांनी भाव वाढवून ठेवले आहे. आणि त्यातल्या गॅसच्या बाबतीमध्ये ते 400पासून ते 1200पर्यंत गेला. यासाठी दलित मागासवर्गीय महिला वर्ग व पुरुष वर्ग सगळे नाराज असून या बारेला आम्ही असं ठरवलं आहे की काँग्रेसला निवडून द्यायचं, वसंतराव चव्हाणच्या पाठीमागे राहायचं, असं आमचं मत आहे. आमचं मत म्हणजे सगळं मागासवर्गीय.
दादा, सध्या नांदेड लोकसभा मतदारसंघाचं इलेक्शन चालू आहे आणि नांदेड लोकसभा मतदारसंघामध्ये भाजपकडून प्रतापराव पाटील चिखलीकर हे उमेदवार आहेत आणि काँग्रेसकडून वसंतराव पाटील चव्हाण हे उमेदवार आहेत. तर आपल्या भागामध्ये बरवाडा सर्कलमध्ये कोणाची हवा आहे सध्या, काय चाललं आहे वातावरण, काय म्हणते, आपलं काय मत आहे?
माझं नाव व्यंकट कदम, राहणार सोमठाणा. सध्या ग्रामीण भागामध्ये आघाडी म्हणजे सत्ताधाऱ्याच्या विरोधात वातावरण आहे. मराठा आरक्षणाची लाट असल्यामुळे आणि सत्ताधाऱ्याच्या विरोधातच मतदान होईल. वसंतराव पाटीलाचंच समजा सर्वकडे चर्चा आहे जिकडे तिकडे.
भाजप का काँग्रेस?
काँग्रेस.
माझं नाव माधव मोहनराव मोरे, राहणार अंचोली. मी शेतकरी आहे आणि माझ्याकडे 5 एकर शेती आहे. आणि या महागाईमुळं आणि शेतकऱ्याच्या मालाला भाव नसल्यामुळं मोदी सरकारवर आम्ही नाराज आहोत. आम्हाला कुठलाही काय मोदी सरकारच्या काळामध्ये लाभ झाला नाही, कोणत्याही योजनेचा नाही आणि कोणत्या मालाला योग्य भाव नसल्यामुळं यावेळेस आम्ही काँग्रेसलाच मतदान देणार आहोत, वसंतराव पाटलाला.
बापू 100% भाजप निवडून येणार म्हणता येणार. कशामुळं येणार? हे भाजपचा कार्यकर्ता वरी जे हाय, हे देश आपला भारत देश चालणारा त्यानं सगळ्याला आता आनंद लुटून घ्यायला आनंद केला आहे. आनंद मजाकून लुटून घ्या म्हणून त्यानं सगळंच आपला फुकट वाटलावाला आहे. म्हणून त्याला लोक आवडीनं त्याला मतदान करणार आहात.
खासदार कोण होईल?
खासदार चिखलीकर 100% होणार म्हणता होणार. आणि मोदीच्या पुढे नाक डुलल्यावरनी डुलणार म्हणता डुलणार.
आपलं गाव कोणतं?
बरबडा, नागन गणपती सुरेवाड, बरबडा.